नाश्त्यासाठी पोहे आणि उपीट अजिबात नको, शिरा तर नकोच नको. मग नाश्त्याला हवं तरी काय, तर थोडंसं तिखट आणि थोडंसं चटपटीत. तर बनवा मस्त असं मोड आलेल्या मटकीचं थालीपीठ. इतकं छान होतं म्हणून सांगू, तुम्हाला असं वाटेल रोजच नाश्त्याला अशा पद्धतीचं थालीपीठ बनवायला पाहिजे. मग काय एखाद्या दहीबरोबर खावा किंवा एखाद्या उसळीबरोबर खाऊन बघा कसं बनवलं हे थालीपीठ. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक नाश्त्याची रेसिपी करणार आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मोड आलेल्या मटकीचं थालीपीठ. मी ही नाश्त्यासाठी रेसिपी बनवते, तुम्ही अगदी जेवणासाठी बनवू शकता, टिफिनला हवं तर टिफिनसाठी पण बनवू शकता किंवा प्रवासासाठी सुद्धा बनवू शकता. मग वेळ न घालवता आपण मोड आलेल्या मटकीचं थालीपीठ कसं बनवायचं ते पाहूया.
आज आपण नाश्त्यासाठी बनवणार आहे मोड आलेल्या मटकीचं थालीपीठ. तर त्यासाठी काय करायचं, मोड आलेली मटकी मी एक वाटीभर घेतली आणि मोड मात्र मी याला घरीच आणलेले आहेत. मोड आणायला पण एकदम सोपे आहेत. काय करायचं, मटकी रात्रभर पाण्यात ठेवायची, सकाळी स्वच्छ धुवायची, सगळं पाणी गाळून काढायचं त्याच्यातलं आणि त्याच्यावरती झाकण ठेवा त्या भांड्यावर किंवा तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये बांधून ठेवा किंवा एखाद्या चाळणीत पसरून ठेवा. मस्त छान मोड येतात. आता ही मटकी आपल्याला वाटून घ्यायची आहे, त्यामुळे थोडंसं पाणी ओतायचं आणि वाटून घ्यायचं. वाटताना लागलं पाणी तर ह्याच्यामध्ये तुम्ही अजून ॲड करू शकता. तुम्ही अशा पद्धतीने थालीपीठ बनवून तर बघा, तुम्हाला खूप आवडतील. आता मटकीची आपण छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता काय करायचं, ज्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे ना त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि ही वाटलेली जी मटकी आहे ना, थोडंफार आपल्या ह्या भांड्याला त्याचं वाटण राहतं तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आणि पीठ मळताना त्याचा वापर करून घ्यायचा आहे. आता याच्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे, म्हणजे काय काय वाटणामध्ये मी टाकते तर ते बघा. त्यासाठी हिरव्या मिरच्या 7 ते 8 घेतल्यात, तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण घ्यायचं आहे. लसूण पाकळ्या थोड्या जास्तच घ्यायच्या, मी 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा जिरे घेतले आणि ओवा मी ते अर्धा चमचा घेतला आहे. तुम्ही अगदी पीठ मळताना हातावर क्रश करून ओवा टाकला तरीसुद्धा चालेल किंवा वाटणामध्ये घेऊन तुम्ही वाटून टाकलं तरीसुद्धा चालतंय. आता वाटून घेऊया. आता आपण थालीपीठासाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं. त्यासाठी ज्वारीचं पीठ एक वाटीभर घेतलं, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही वेगवेगळ्या पिठांचा इथे वापर करू शकता, म्हणजे बाजरीचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल इथे. आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा ॲड करायचं. पांढरे तीळ 1 चमचाभर घ्यायचं, धना पावडर अर्धा चमचा आणि त्यानंतर हळद अर्धा चमचा घेतलेला आहे. वेगवेगळ्या पावडर मसाल्यांचा सुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची. 1 चमचाभर तेल टाकू आणि हे सगळं जे साहित्य आहे ते एकजीव करून घेऊया. या अगोदर वेगवेगळ्या पद्धतीची थालीपीठांची रेसिपी मी अपलोड केलेले आहेत, लिंक ह्या व्हिडिओच्या खालती देते. नसतील पाहिले ना व्हिडिओ तर नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक पण करा.
आता पाणी काय जास्त लागणार नाही, हे पीठ मिळायला थालीपीठाचं पीठ मिळताना जास्त पाणी लागतच नाही. आणि आपली ही नाश्ता सिरीज चालू आहे ना, तर नाश्त्याच्या सिरीजमधले सुद्धा आपण वेगवेगळ्या रेसिपी नाश्त्याचे केलेले आहेत, तर त्याचीही लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक तर कराच आणि शेअर करता आलं तर नक्की शेअर पण करा. अगोदर पूर्ण पाण्याचा वापर करायचा नाही, आधी थोडं थोडं टाकून बघायचं, लागेल तसं थोडं थोडं ॲड करायचं आणि मग पीठ मळून घ्यायचं. आपलं पीठ आता मळून झाले बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित थालीपीठं तयार होतात. मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता डायरेक्ट बनवायला घेणार आहे. आता पीठ भिजत वगैरे काय घालायची अजिबात गरज नाही. ओला कपडा करून घ्यायचा, पोळपाटावर टाकायचा आणि ज्या आकाराचा तुम्हाला थालीपीठ बनवायचं आहे ना तसा तुम्ही गोळा तयार करून घ्यायचा. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे की जेणेकरून बोटाने आपल्याला पीठ पुढं सरकता आलं पाहिजे एवढं पातळ पीठ मळायचं. आता हाताला पाणी लावायचं आणि मग ही थालीपीठं थापून घ्यायची. मी छोटे छोटे थालीपीठं बनवणार आहे. जे पीठ हे हाताला चिपकते असं वाटते ना त्यावेळी मग पाण्याचा हात घ्यायचा आणि मग हे पीठ पुढं ढकलत राहायचं, म्हणजे सरकवायचं, आपोआप पुढं जातं, जेणेकरून थालीपीठ एकदम पातळ थापून घ्यायची. थालीपीठं कधी पण पातळ थापली गेली ना तर चवीला पण छान लागतात आणि टिकतात पण. तुम्ही अगदी प्रवासामध्ये जरी न्यायचं म्हटलं तर 3-4 दिवस छान टिकतात. साईडच्या कडा वगैरे एकदम अशा पातळ थापायच्या. थालीपीठं थापताना तुम्हाला असं वाटतं की मध्ये कुठे जाड आहे तर त्यावेळी पाण्याचा हात घ्यायचा आणि ते पीठ पुढे ढकलत राहायचं, म्हणजे असं पातळ करायचं सगळीकडून, म्हणजे व्यवस्थित आपले थालीपीठं तयार होतात. आता थालीपीठ छान थापून झालेलं आहे आणि पॅन गरम करून घ्यायचा आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि मग हे थालीपीठ टाकून घ्यायचं. पण आता स्पीडनी करायचं पटापट. लगेच थालीपीठ टाकलं ना की वरून लगेच पाणी लावून घ्यायचं आणि तुम्हाला अशी बोटांची ठसे त्याच्यावर पाहिजे ना तसं पद्धतीने करायचं आणि पटकन कपडा काढून घ्यायचा, म्हणजे थालीपीठं तुटत नाही, व्यवस्थित भाजलं जाईल. आणि त्याच्यावरती झाकण ठेवा आणि आता हा मीडियम गॅसवरती आपल्याला थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आता ते थालीपीठ भाजतंय तो पण आपण दुसरं थालीपीठ थापून घ्यायचं. आपण गोळा तयार करून घ्यायचा आणि दरवेळी थालीपीठ बनवताना हा कपडा पुन्हा ओला करून घ्यायचा, पुन्हा पोळपाटावर पसरवायचा आणि मग थालीपीठ थापायचं. थापताना पाण्याचा हात घ्यायचा आणि पटापट करायचं, पटापट होतात. पीठ व्यवस्थित मळलं गेलं ना थालीपीठं पण पटापट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. मध्ये मध्ये आपण तव्यात टाकलं थालीपीठाकडे पण लक्ष द्यायचं आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये कांदा पण ॲड करू शकता तुम्हाला टाकायचा असेल तर. या थालीपीठाच्या पिठामध्ये तुम्ही पालकची भाजी टाकू शकता किंवा मेथीची भाजी पण टाकू शकता आणि बनवू शकता. कारण पीठ मळताना ते सगळं ॲड करायचं आणि मळायचं आणि अशाच पद्धतीने थापून घ्यायची. किंवा वरून कांदा टाकायचा तरी पण टाकू शकता तुम्ही. आता हे थालीपीठ थापून झालेलं आहे. आता जे तव्यात थालीपीठ कसं झालं ते बघूया. कधी कधी काय होतं, थालीपीठं थापली ना तव्यात टाकल्यावर कोणाकोणाला जमत नाही टाकल्यावर, तर तुम्ही असं खाली जेव्हा थापता ना तर तेव्हा अशा पद्धतीने तेव्हा इथंही करू शकता. पण मी अशी खाली कधी करत नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी केलं. मी तव्यात टाकल्यावरच करते, पटापट होतं. पाणी लावलं की लगेच पटकन कपडा काढून घेते. बघा हे पहिलेवाले थालीपीठ छान असं कलर पण आलेला आहे, भाजले छान. आता वरून कलर लावायचा, तुम्ही अगदी एका साईडने सुद्धा भाजू शकता, पण आपण दोन साईडने भाजून घेऊ.
बघा असं खरपूस भाजलेलं आहे. मग थोडंसं भाजून घेऊ त्या साईडने पण, नंतर एका साईडने भाजलं तरी सुद्धा चालतं, छान लागतात तशी सुद्धा, काय म्हणजे कच्ची राहत नाहीत. पण कोणाला खरपूस आवडतात आणि त्यामुळे दोन्ही साईडने भाजून घेऊ शकताय. बघा छान आपलं मस्त थालीपीठ तयार झालेलं आहे. आता काढून घेऊया आणि थापलेलं थालीपीठ टाकून घेऊ. पहिले तेल टाकून घ्यायचं आणि मग थालीपीठ टाकून घ्यायचं. लगेच पाणी लावायचं म्हणजे कपडा चिपकत नाही त्याला. बघा अजिबात तुटलं नाही. आता झाकण ठेवूया आणि भाजून घेऊ. आपलं थालीपीठ कसं झालं बघूया. कधी कधी काय होतं, थालीपीठ आपण भाजतो ना त्यावेळी गॅसची फ्लेम कमी किंवा जास्त होते, त्यामुळे काही वेळा कच्चं राहतं तर काही वेळा भाजलेलं असतं, जेणेकरून जास्त जळाली पण नाही पाहिजे, खरपूस फक्त झाली पाहिजे. जसं तुम्हाला आवडतं तशा पद्धतीने तुम्ही भाजून घेऊ शकता. तर आता उलातनं आपण टाकतो तर ती असं वाटतं की नाही निघत आहे, मग तेल टाकायचं साईडने जरा व्यवस्थित. असं कधी कच्चं राहिलं तर पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा भाजून घ्यायची. थोडीशी गॅसची फ्लेम वाढवायची, कधी कमी जास्त होते त्याच्यामुळं पण होतं, पण पहिलं भाजायचं चांगलं आणि मग पलटी करायचं. आता तेल लावून घेऊ आणि दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊ. जरा चांगली भाजली म्हणजे खायला पण चांगली लागतात ना. आता दुसऱ्या साईडने पण आपण छान भाजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने उरलेले सगळी थालीपीठ आपण बनवून घेऊ. नाश्त्याला नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो ना, मग अशी वेगळी थोडीशी थालीपीठं बनवून तुम्ही प्रवासाला पण नेऊ शकता, टिफिनला नेऊ शकता, अगदी घरात नाश्त्याला खाऊ शकता किंवा जेवणाला सुद्धा खाऊ शकता. एवढी सुंदर आणि छान होतात आणि थोडीशी वेगळी टेस्ट पण मिळते आपल्याला. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने थालीपीठं बनवून बघा, पटापट होतात. थोडंसं एक वाटी पिठामध्ये आपण हे सगळं तयार केले, म्हणजे ज्वारीचं पीठ एक वाटी होतं, बाकीची थोडी थोडी पीठं घेतली किंवा वेगवेगळे पीठं ॲड करा आणि अशा पद्धतीची थालीपीठं तुम्ही बनवून बघा, खूप सुंदर होतात. तुम्हाला तर बनवून मी दाखवलेले आहेत, बघा हे छान झालेले आहेत. मग तुम्हाला पण नाश्त्याला हा पदार्थ आवडेल ना तर नक्की बनवून बघा आणि आजची रेसिपी कशी झाली ते पण मला नक्की सांगा. कडधान्यांच्या भाज्या तर खूप छान होतातच, त्याचा प्रश्नच नाही, पण त्याच्यासोबत अशा पद्धतीचे काही पदार्थ बनवले तर कितीतरी ठिकाणी याचा उपयोग होतो. म्हणजे तुम्हाला नाश्त्याला बनवायचा आहे तर हा वेगळा पदार्थ तयार होणार आहे, टिफिनला मुलांना द्यायचं आहे तरीसुद्धा हा वेगळा आणि आगळा होणार आहे, आणि तुम्हाला प्रवासामध्ये जायचं आहे तरीसुद्धा हा मस्त पदार्थ आहे. अगदी सकाळी बनवून ठेवलं संध्याकाळ पण तुम्ही अशाच पद्धतीने मऊ राहणार आहे. मग तुम्ही दह्याबरोबर खावा किंवा एखाद्या कोणत्याही उसळीच्या प्रकाराबरोबर खाऊ शकता किंवा चवळीची उसळ, मुगाची उसळ त्याच्याबरोबर खाऊ शकता. मी तर याचा दह्यासोबत आस्वाद घेणार आहे, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं थालीपीठ बनवा आणि आपल्या हा अनोखी चव चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असंच आपण छान छान रेसिपीसोबत भेटूया.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची मोड आलेल्या मटकीची रेसिपी? जर आवडली असेल तर तुम्ही सुद्धा बनवून बघा. रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशीच एखादी छानशी नाश्त्याची रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.